आम्ही त्या पांडुरंग परमात्म्याचे दास आहोत. परंतु तो पांडुरंग परमात्मा शिर्डीला दिसला मला. कुणाला? संत कवी दास गणू महाराजांना. कुठे दिसला? शिर्डीमध्ये. जो कुणी त्या समाधी मंदिरामध्ये त्या शिळेवर बसलेला आहे, ती बाबांची जी मूर्ती तयार झाली ना, तिची सुद्धा गोड अशी कथा आहे. साईबाबांची मूर्ती तयार कशी झाली याची सुद्धा सुंदर अशी कथा आहे महाराज. आणि काय ती बाबांची मूर्ती हो. साईनाथांच्या मूर्तीकडे बघितलं रे बघितलं की सगळी दुःख माणसाची मनुष्य विसरतो. एखादा साई भक्त ज्यावेळेस मंदिरामध्ये जातो ना, त्याचा भाव तुम्ही जरा टिपा, त्याचा अनुभव विचारा. माझ्या साईनाथांच्या मंदिरामध्ये एकदा मनुष्य आला रे आला, समाधी मंदिरामध्ये आला, बाबांच्या मूर्तीकडे त्याने पाहिलं रे पाहिलं की तहान भूक तो विसरून जातो. बाबांच्या दोन्ही बाजूला लावलेले दोन अलंकार आहेत, एक श्रद्धा आणि दुसरा सबुरी. आणि बाबांचं महावाक्य आहे, सबका मालिक. या ईश्वराचा जनिता एक आहे, या सृष्टीचा चालक मालक तो एकच आहे, त्याचे नाव अनेक आहे. तो अनंत रूपाने, अनंत नावाने, अनंत वेशाने तो नटलेला आहे. अनंत रूपे अनंत वेशे देखिले म्या त्यासी, देखिले म्या त्यासी, बाप रखुमा देवीवरू, बाप रखुमा देवीवरू, पुन्हा बाणेली कैसी.
अनंत रूपे अनंत वेशे दत्ता करणे दत्ता
देखिले म्या त्यासी, बाप
रखुमा देवी बाप रखुमा देवी पुन्हा बाणले कैसे.
तो अनंत रूपाने नटलेला आहे महाराज. तो कधी कधी गौतम बुद्धांच्या रूपाने सुद्धा येतो, कधी कधी तो गुरु नानक साहेबांच्या रूपाने येतो, तो पीर पैगंबराच्या रूपाने सुद्धा तो येतो, कधी तो विठ्ठलाच्या रूपात येतो, कधी तो संतांच्या रूपात येतो. कभी राम बन के, कभी श्याम बन के, चले आना चले आना,
कभी राम बन के कभी श्याम बन के चले आना प्रभु जी चले आना.
ओ चले आना प्रभु जी चले आना.
ओ चले आना प्रभु चले आना.
हरि बोल. कभी राम बन के कभी श्याम बन के चले आना प्रभु के आना, कधी तू श्याम बन के आना, कधी तू राम बनून ये तर कधी कृष्ण बनून ये, कधी तू श्रीगुरूंच्या रूपामध्ये.
हरि बोल. ओम साई. सर्वांनी भजन करायचंय वरती हात.
तो भगवान परमात्मा त्याचे नाम अनेक आहेत. आणि म्हणून अशा साईनाथांच्या चरित्राचं लिखाण करण्यासाठी गोविंद रघुनाथ दाभोळकर उर्फ हेमाड पंत त्या साईनाथाच्या चरित्राचं लिखाण करायला आरंभ करतायत महाराज. आणि ते आरंभ करत असताना त्यांना असा प्रश्न पडला की बाबांचं चरित्राचं लिखाण नेमकं कुठून सुरू करावं. आणि म्हणून अण्णासाहेब विचार करत असतानाच माधवराव देशपांडे म्हणजे श्यामा त्यांना सांगतात की बाबांचं शिर्डीमध्ये जे आगमन झालं ते मोठं लीलया झालं. सुरुवातीला नाना चोपदाराच्या आईला त्या ठिकाणी तो लिंबाखाली दिसला महाराज. सर्वात अगोदर ती मूर्ती लिंबाखाली बसलेली दिसली म्हणून एका गीतकाराने गोड वर्णन केलेले महाराज.
लिंबाखाली प्रगट झाला,
हरिबोल.
लिंबाखाली प्रगट झाला, लिंबाखाली प्रगट झाला, ऐसा साईनाथ माझा. लिंबाखाली प्रगट झाला, ऐसा साईनाथ माझा.
आजही त्या लिंबाची कडू झालेली, कडू लिंबाचं जे कडूचे पान आहे ते गोड लागतंय. आजही त्या लिंबाने संतांचा संपर्क आला म्हणून सतसंगतीचा महिमा पाहता लिंबाने त्याचा स्वभाव बदलून टाकला. कडू असलेला लिंब गोड झाला. आणि शिर्डीच्या गुरुस्थानची कथा काल आपण श्रवण केली, त्याच्यानंतर आपली कथा ज्या पद्धतीने हिमालय शिर्डीमध्ये बाबा सर्वात अगोदर आले ते चांद पाटलाच्या वऱ्हाडाबरोबर. चांद पाटील, हो चांद पाटील. कोण हे चांद पाटील आणि या चांद पाटलाबरोबर कसे काय आले? अगोदर साईनाथांची एंट्री होईल, नंतर चांद पाटलाची होईल. साईनाथ महाराज बच्चों का पालन करना,
साई रहम नजर करना, बच्चों का पालन करना.
बाबा रहम नजर करना, बच्चों का पालन करना.
साई रहम नजर करना, बच्चों का पालन करना.
जाना तुमने जगत पसारा, सबही झूठ जमाना.
जाना तुमने जगत पसारा, सब ही झूठ जमाना.
जाना तुमने जगत पसारा, सबही झूठ जमाना.
जाना तुमने जगत पसारा, सब ही झूठ जमाना.
टाळी टाळी टाळी. साई रे मन जर करना,
पालन करना,
साई रे मन जर करना,
बच्चों का पालन करना.
साई रे मन जर करना, बच्चों का पालन करना. साई रे मन जर करना,
बच्चों का पालन करना.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज.
साईनाथ
सर्वांनी हात उंच करून बाबाच्या हात
जय.
हेमाड पंत साई चरित्रामध्ये लिखाण करतायत. साईबाबा सर्वात अगोदर शिर्डीमध्ये आले ती कथा सांगतायत. हे चरित्र सांगत असताना हेमाड पंत वर्णन करतात की धूप खेड्याचा चांद पाटील, या चांद पाटलाला हे अनमोल असं रत्न कुठे सापडलं? तर हे अनमोल असं रत्न तारुण्य अवस्थेमध्येच सोळा वर्षाचे तरुण आणि एका आंब्याच्या झाडा आम्र वृक्षाखाली संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सिंदोन मिंदोन नावाच्या बाहेर असलेल्या त्या डोंगराच्या कपारीला असलेलं एक आम्र वृक्षाचं झाड आणि त्या आम्र वृक्षाच्या झाडाखाली त्या आम्र वृक्षाचं सुद्धा काय भाग्य आहे का त्या आम्र वृक्षाखाली हा विधाता येऊन बसलेला आहे. बाबा निवांत बसलेले होते, आकाशाकडे एक टक बघत होते. प्रसन्न बाबांची ती मुद्रा. आणि अशा प्रसंगी चांद पाटील त्याची घोडी हरवली म्हणून शोधत शोधत चांद पाटील आणि तो त्याच्या घोडीला शोधतोय, कारण त्याचा त्या घोडीमध्ये खूप जीव होता. सगळीकडे तो शोधतोय, पण शोधून शोधून तो थकलेला आहे. उन्हाची लाही लाही झालेली आहे उन्हाने आणि घामाघूम झालेला आहे, परंतु त्याने लांबूनच बघितलं एक आंब्याचं झाड आणि ते आंब्याचं झाड बघितल्यानंतर त्या आंब्याच्या झाडाकडे चांद पाटील पाहतोय साईनाथांनी लांबूनच चांद पाटलाला पाहिलं आणि चांद पाटील इकडे तिकडे पाहतोय, मलाच आवाज दिला की काय. पुन्हा साईनाथांनी आवाज दिला, अरे चांद पटेल आओ आओ. आता चांद पाटील मात्र घाम पुसत पुसत जवळ आला, बाबांचं दर्शन घेतलेलं आहे. अरे रहने दो रहने दो, बैठो बैठो बैठो. बहुत थके हो, क्या करूं बाबा, लेकिन मेरी घोड़ी गुम हो गई है. आठ दिन से वो घोड़ी ढूंढ ढूंढ के परेशान हो गया हूं. अभी तो मुझे पता ही नहीं कि मेरी घोड़ी है भी या नहीं. बाबा हंसायला लागले, अरे चांद पटेल, तुम्हारे घोड़ी को कुछ नहीं हुआ है, वो है, जरा चिंता मत कर, बैठो जरा बैठो, थोड़ा सब्र करो. चिलम पियोगे क्या? चांद पाटील हसायला लागला, बाबा क्या आप भी, ठहरो ठहरो. बाबा म्हणायला लागले, ठहरो ठहरो, चिलम पी के जाओ. आणि चांद पाटील साईनाथांच्या चेहऱ्याकडे पाहतोय. साईनाथांनी कफनीमध्ये हात घातलेला आहे, चिलम आणली, चिलम काढलेली आहे. बाजूला पाहिलं, काही नव्हतं. बाबांनी हातामध्ये चिमटा घेतला, वर केला आणि बाबांनी धाड दिशी जमिनीवर चिमटा आपटावलेला आहे. जसा बाबांनी चिमटा आपटावला त्या अर्थी त्याच वेळेस काय झालं, जमिनीमधून गंगा मैया प्रकट झालेली आहे. बोलिये गंगा मैया की
जय.
बाबांनी चिमटा आपटल्यानंतर त्या ठिकाणी गंगा मैया प्रकट झाली. चांद पाटील पाहतोय, हा चमत्कार त्याच्या डोळ्याने पाहतोय. चांद पाटील स्वतःला चिमटे घेतोय, आपण स्वप्न तर नाही पाहत ना. शेवटी चांद पाटलाला तोंड धुवायला लावलं त्या पाण्याने. पाणी पिओ, जल पिओ चांद पटेल, जल पिओ. त्या पाण्यामध्ये ती छापी भिजवलेली आहे, चिलमिला लावलेली आहे, परंतु चिलम पेटवण्यासाठी अग्नी पाहिजे म्हणून बाबांनी पुन्हा चिमटा उचललेला आहे. बाबांनी चिमटा उचलला आणि आकाशाकडे चिमटा केलेला आहे. बाबांनी पुन्हा वरती पाहिलेलं आहे आकाशाकडे आणि इकडे तिकडे पाहिल्यानंतर बाबांनी धाड दिशी चिमटा आपटलेला आहे. जसा चिमटा बाबांनी आपटला त्याच क्षणी त्या ठिकाणी अग्नी नारायण प्रकट झालेले आहे. बोली अग्निनारायण भगवान
जय.
अग्निनारायण प्रगट झाल्यानंतर त्या ठिकाणी लालबुंद असलेला कोळसा बाबांनी चिलमीवर ठेवलेला आहे आणि चिलमीवर ठेवल्यानंतर पेटवला आणि एक झुरका मारला, ठेवला बाबांनी कोळसा आणि बाबांनी चिलमीचा झुरका मारलेला आहे. बाबांनी चिलमीचा झुरका मारला आणि हसत हसत चांद पाटलांच्या हातामध्ये चिलीम दिलेली आहे. चांद पाटील हसतोय, बाबा क्या आप भी. परंतु चांद पाटील चिलम घ्यायला तयार नाही, पण तरी सुद्धा बाबा आग्रह करतात, ले लो बेटा ले लो. चांद पाटील चिलम घेतोय हातामध्ये. चांद पाटलाने सुद्धा महाराज चिलमीचं दर्शन घेतलं आणि चांद पाटलाने सुद्धा फुरका मारलेला आहे. चांद पाटलाच्या लक्षात येत नाहीये. आज त्याच्या समोर बाबांनी असा चमत्कार केला होता की बाबांनी चिमटा आपटला तर गंगा तयार झाली, बाबांनी चिमटा आपटला तर अग्नी तयार झाला. परंतु चांद पाटलाला काहीच कळत नव्हतं. चांद पाटील तर हेही विसरला होता की आपण आपली घोडी शोधतोय. बाबांकडे चिलीम देत पुन्हा चांद पाटील बाबांच्या चेहऱ्याकडे पाहतोय, कोण असेल हा अवलिया फकीर? चांद पाटलाला तर एवढं सुद्धा भान नाही राहिलं की माझं नाव चांद पाटील आहे, हे कसं काय कळालं ते सुद्धा विसरले. आणि साईनाथांकडे एकटक पाहत बाबांनी पुन्हा चिलमीचा झुरका मारलेला आहे. बाबा त्या चांद पाटलाला म्हणतात, चांद पटेल चिंता मत करो, वो देखो उधर सामने तुम्हारी बिजली तुम्हारी घोड़ी घास खा रही है, जाओ उसे लेकर आओ. चांद पाटील असा हात करून पाहतोय, खरंच बाबा बोलताय. आणि चांद पाटलाला दिसलं तिकडे घोडी खरंच घास खाते म्हणून पळत सुटला चांद पाटील आणि पळत गेला तसा त्या घोडी सापडली म्हणून. चांद पाटलाला पाहिल्यानंतर घोडीने सुद्धा खिदाळलेली घोडी आणि चांद पाटील त्या घोडीला घेऊन घोडीला ओढत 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 घोडी खिदळते, घोडीला हात साई आणि तिला आनंद झाला. चांद पाटलाला जवळ आणलं, साईबाबांच्या जवळ आणून घोडीला सोडलेलं आहे. बाबांनी त्या घोडीवर हात फिरवला नाही, ती घोडी खिदाळलेली आहे. साईनाथ महाराज त्या बाबांच्या डोळ्यात अश्रू आले. बाबा तिच्या पाठीवर प्रेमाने हात कुरवाळत चांद पाटील मात्र त्या घोडीकडे पाहतोय, कधी साईनाथांकडे पाहतो, कधी घोडीकडे पाहतो. चांद पाटलाला तर असं वाटलं की हे स्वप्न तर नाही ना, कित्येक दिवसापासून ही माझी हरवलेली घोडी मी शोधतोय, परंतु या चांद पाटील गेला, घास आणला.
आणि तो घास त्या घोडीला टाकून नाथांच्या जवळ येऊन बसला. साईनाथ महाराजांनी पुन्हा बसायला सांगितलं, बैठो चांद पटेल बैठो. चांद पाटील साईनाथांना म्हणतोय, बाबा आपका नाम क्या है मुझे मालूम नहीं है, लेकिन बाबा आपको कैसे पता कि मेरी ये घोड़ी यहीं पर घास खा रही है? साईनाथ महाराज हसायला लागले. साई बाबा हसता हसता चांद पाटलाला म्हणतायत, अरे बेटा सब घर की खबर है मुझे, मैं सबकी खबर रखता हूं. चांद पाटील पुन्हा हात जोडून विनंती करतायत, बाबा मेरी एक विनती है, अभी तो दिन ढल रहा है. साईबाबा सुद्धा पश्चिमेकडे पाहतायत, सूर्यनारायण मावळतीला चाललेला आहे. आणि पाहिल्यानंतर साईबाबा चांद पाटलाला म्हणतात, ये भी ठीक है, ये भी ठीक है, अभी तुम एक काम करो चांद पटेल, तुम घर जाओ, ये घोड़ी को तुम्हारे लेके घर जाओ. बाबा मैं घर जाऊंगा, लेकिन मेरी एक विनती है. क्या विनती है पटेल? त्यावेळी चांद पाटील हात जोडून सांगतो, बाबा आप तो मेरे को मुझे परवरदिगार के रूप में मिले हो, मेरी एक विनती है, बस कुछ ही दिनों में मेरे यहां निकाह होने वाला है, शादी है, और उस शादी में अगर आप पधारे तो हमें अच्छा लगेगा. बस यहां से करीब ही मेरा गांव है, मेरे गांव का नाम है धूपखेड़ा. बाबा मेरे हाथ जोड़ के विनती है, आप मेरे बीवी के पोते की शादी में जरूर आना. बाबा ने सांगितलं, मैं जरूर आऊंगा, तुम्हारे धूप खेड़े में मैं जरूर आऊंगा, चिंता मत करना. असं म्हटलं आणि चांद पाटलांनी साईनाथांचं दर्शन घेतलं. साईबाबा साईबाबांनी त्याला परवानगी दिली, जाओ पटेल जाओ. आणि चांद पाटील त्या घोडीला आंब्याच्या फांदीला बांधलेली घोडी सोडलेली आहे आणि हळूहळू चांद पाटील चाललेला आहे महाराज त्याच्या गावाच्या दिशेने. पण चालता चालता पुन्हा मागं वळून पाहायचा त्या अवलिया फकीराकडं, पुन्हा पुढे पाहायचा, पुन्हा घोडीकडं पाहायचा, पुन्हा मागे पाहायचा. लांब दूरवर जाईपर्यंत तो साईनाथांची मूर्ती पाहत होता. बाबांची ती दिव्य मूर्ती त्याच्या डोळ्यासमोरून जायला तयार नाही. पाहता पाहता चांद पाटील दिसेनासा झाला. चांद पाटलाला सुद्धा आता साईबाबा दिसत नव्हते, परंतु साईबाबांची मूर्ती मात्र त्याच्या डोळ्यामध्ये ही मूर्ती साठवल्या गेली होती. विचार करतोय की त्या आवल्या फकीराला माझं नाव चांद पाटील आहे हे कसं काय झालं. इकडे बाबा मात्र त्या सिंधोन बिंदोनच्या जंगलामध्ये आजही त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्ही बघाल का त्या आम्रवृक्षाखाली आजही तुम्हाला एवढं प्रसन्न वाटेल की ज्या आम्रवृक्षाखाली बाबांनी अग्नी प्रकट केला, ज्या आंब्याच्या झाडाखाली बाबांनी अग्नी देवतेला प्रकट केलं, ते छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिंधोन बिंदोन नावाचं गाव. त्या गावाच्या कडेला असलेला डोंगर, त्या डोंगराच्या कडेला असलेलं हे आम्रवृक्षाचं झाड, ज्या आंब्याच्या झाडाखाली साईबाबांनी हा चमत्कार केला. साई चरित्रामध्ये हेमाडपंत पुढे लिहितात, काही दिवस गेल्यानंतर बाबा बरोबर त्या धूपखेड्याला जात आहे आणि धूपखेड्याला गेल्यानंतर त्या ठिकाणी गावामध्ये साईबाबांचं आगमन झाल्यानंतर सगळ्या गावामध्ये चर्चा सुरू झाली, कोण अवलिया फकीर काय माहिती, पण त्याच्या चेहऱ्यावर पाहिल्यानंतर प्रसन्नता वाटावी असा त्याचा दिव्य चेहरा. कोणीतरी जाऊन पटकन चांद पाटलाच्या वाड्यात जाऊन सांगून आलं, तुमच्या वाड्याच्या दिशेने कोणीतरी फकीर येतोय, तरना वाटलं फकीर आहे. त्यांनी आम्हाला विचारलं चांद पाटील कहा रहते. पोरं गेली आणि पुढे सांगून आली, चांद पाटलाच्या घरी लग्न घाई चालू होती, लग्नाची तयारी चालू होती. आणि चांद पाटलाने ते ऐकल्यानंतर चांद पाटील बाहेर पळत आला आणि त्यांनी पाहिलं आपल्या दरवाजावर साक्षात साईनाथ महाराज आलेले आहेत. चांद पाटलांनी स्वागत केलं, आओ बाबा आओ. तोपर्यंत बाबांचं नाव काय आहे ते माहित नव्हतं कोणाला. चांद पाटील फक्त बाबा म्हणायचा, आओ बाबा. आणि चांद पाटलांनी वाड्यामध्ये नेलेले. दुसऱ्या दिवशी चांद पाटलाचं वऱ्हाड निघणार होतं. कुठे? चांद पाटलाच्या पत्नीच्या भाच्याचं लग्न होतं शिर्डीला, आणि ते लग्नाचं वऱ्हाड जाणार होतं शिर्डीला. धूप खेड्यावर वऱ्हाड निघणार होतं, बैलगाड्याने वऱ्हाड, आणि त्या बैलगाड्या पहाटे निघणार होत्या. आणि त्या वऱ्हाडासोबत साईबाबा सुद्धा मजल दर मजल करीत शिर्डीच्या दिशेने ते वऱ्हाड चाललेले आहे. ते वऱ्हाड शिर्डीच्या जवळ आलं. पूर्वी बैलगाड्यांनी वऱ्हाड असायचे. त्या बैलगाड्या शिर्डीच्या जवळ आल्यानंतर त्या बैलगाड्यांच्या बैलाच्या पायाची आणि चाकांची धूळ उडालेली आहे. आणि तो धुरवडा जसा उडाला ना, तर तो सकाळचा सूर्यनारायण तिकडनं डोकं वर काढत होता पूर्व दिशेने.
पूर्व दिशेला तो सूर्यनारायण हळूहळू हळू लाल बुंद असा गोळा वर येत होता. शिर्डीच्या त्या ओढ्यातून ते वऱ्हाड चाललेलं होतं. शिर्डीच्या अगदी जवळच असलेल्या त्या ओढ्यातून ज्यावेळेस वर बैलगाड्या निघाल्या त्यावेळेस ती धुरवड पाहिलेली आहे कोणी? शिर्डीचं ग्रामदैवत खंडोबा देव आणि त्या खंडोबा देवाची पुजारी म्हाळसापती. म्हाळसापतींनी ती धुरवळ पाहिलेली आहे. आतमध्ये गेले, पूजा करतायत आणि त्यांच्या बरोबर असलेला एक सेवक, तो सेवक आता ती सगळी धूळ पाहतोय बाहेर. तो आतमध्ये गेला, हेमा म्हाळसापतींना म्हणतोय, बाबाजी बाहेर इतकी धूळ उडते की बऱ्याच बैलगाड्या आपल्या शिर्डीच्या जवळ आलेल्या आहेत. त्यावेळेस म्हाळसापती म्हणतायत की आपल्या त्या खंडोबा मंदिराच्या समोर एक भला मोठा वटवृक्ष होता आणि त्या वटवृक्षाच्या सावलीमध्येच वऱ्हाड उतरेल. म्हाळसापती त्या सेवकाला म्हटले, हा येऊ दे येऊ दे, उतरू दे, आपल्या आपल्या दिशेनेच बैलगाड्या येत आहेत, बरोबर येऊ दे, तोपर्यंत मी पूजा आटोपतो. म्हाळसापती मध्ये गेले, खंडोबा देवाची पूजा करू लागले. खंडोबा देवाला स्नान संध्या झाली, पूजा आटोपली, बेलभंडार उधळलेला आहे. खंडोबाच्या नावाने येळकोट येळकोट जय मल्हार आरती पेटवलेली आहे, आरतीचं ताट हातामध्ये आहे. तेवढ्या गडबडीमध्ये सेवक पळत आला आणि सेवकांना म्हाळसापतींना सांगितलेलं आहे, अहो ते सगळं वऱ्हाड आपल्या इथेच उतरलं मंदिरासमोर, मग उतरू दे उतरू दे. नाही हो, त्याच्यामध्ये एक फकीर आहे आणि तो आपल्या खंडोबाच्या मंदिराच्या दिशेने येतोय. असं म्हटल्यानंतर हातामध्ये आरतीचं ताट आहे. म्हाळसापतीने पाठीमागे वळून पाहिलं, खंडोबा देवळाचा तो छोटासा दरवाजा, खंडोबाचं मंदिर किंवा महादेवाच्या मंदिराचा दरवाजा छोटाच असतो, कारण खंडोबा म्हणजेच महादेवाचा अवतार. पाठीमागे वळून पाहिलं म्हाळसापतींनी तर त्या दरवाजातून त्यांना दिसलं, काय दिसलं? कोणीतरी अवलिया फकीर तरणाबांड सोळा वर्षाचा, तो आपल्या खंडोबा मंदिराच्या दिशेने एक एक पाऊल टाकत जवळ येतो आणि ते पाहिल्यानंतर साईनाथांच्या पाठीमागे बरोबर पूर्व दिशेला उगवणारा सूर्यनारायण लाल बुंद गोळा साईबाबांच्या बरोबर मस्तकाच्या पाठीमागे दिसत होता. आता मात्र म्हाळसापतींना साईबाबांचा चेहरा चांगला दिसत नव्हता, कारण साईबाबांच्या मस्तकाच्या मागे असलेला लाल बुंद असा सूर्यनारायणाचा गोळा, त्या सूर्यनारायणाचे लाल बुंद असे किरण, तेजस्वी किरणामुळे म्हाळसापतींचे डोळे अंधुक झालेले आहेत, त्यांना दिसत नाहीये. त्या तेजाने त्यांना काही कळत नाहीये. बाबांच्या मस्तकाच्या मागे तेज पाहिलं आणि म्हाळसापतींचा अष्ट सात्विक भाव जागृत झाला.
जणू काही सकाळी सकाळी सूर्यनारायण साक्षात प्रकट झाले की काय, असा थोडासा भाव त्यांचा जागृत झाला. आणि हातामध्ये आरतीचं ताट आहे आणि तसंच म्हाळसापती बाहेर आलेले आहे. बाहेर आले मंदिराच्या आणि त्यांनी ज्यावेळेस साईनाथांना समक्ष पाहिलेलं आहे, अंगठ्यापासून तर केसा डोक्याच्या केसापर्यंत निरखून साईबाबांना ते पाहतायत. आणि ते पाहता क्षणी आरतीचं हाताचं ताट खाली ठेवलेलं आहे आणि म्हाळसापतींच्या मुखातून शब्द निघालेले आहेत, आओ साई.
वरती संग आले वसाई, खंडोबाच्या दारी, हा खंडोबाच्या दारी.
बोलिये सद्गुरु साईनाथ महाराज की.
जय.